अवघ्या काही दिवसाची उत्सुकता आणि आता गणरायाचं आगमन होणार आहे. सत्तावीस तारखेला गणरायाचं आगमन होतंय आणि त्यामुळे जे मंडळ आहे ते आता सज्ज होऊ लागलेले आहेत. आपण नाशिकच्या अशोक स्तंभ परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं, नाशिकचा मानाचा राजा ह्या गणरायाच्या आगमनाची जी तयारी आहे ती अत्यंत शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि मूर्तीला आता फायनल फिनिशिंग देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. खरं तर सर्वांनाच उत्सुकता असते ती गणपती उत्सवाची, गणेश रायाच्या आगमनाची आणि आता ही उत्सुकता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. नाशिकच्या अशोकस्तंभ परिसरामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी जर पाहिलं तर जे मंडळाचे पदाधिकारी असतील, सदस्य असतील, ते या ठिकाणी गणपती मंडळाची जी मूर्ती आहे तिचं पुसण्याचं काम करताय. तर माझ्या डाव्या बाजूला या ठिकाणी खाली कॉम्प्रेसर आहे, तर उजव्या बाजूला या ठिकाणी मंडळाचे जे सदस्य आहेत ते पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर मूर्ती जी आहे ती जवळपास पंधरा वर्ष जुनी ही मूर्ती आहे आणि या मंडळाला जवळपास एकोणपन्नास वर्ष एवढे झालेले आहे आणि नाशिकचा मानाचा राजा अशी ओळख या गणरायाची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिकमध्ये सर्वात भव्य दिव्य मूर्ती ही या गणेश मंडळाची आहे. संस्थापक आपल्यासोबत आहेत सत्यम खंडाळे भाऊ, lokmatमध्ये आपलं स्वागत. गणरायाचं आगमन होतोय, काम अंतिम टप्प्यात सुरू आहे. साधारण किती वर्ष जुनं आपलं मंडळ आहे, किती फुटाची मूर्ती आहे?
अ, खरं आपलं मंडळ एकोण एकोणपन्नासाव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि अ, हा मानाचा गणपती आहे, त्याला पंधरा वर्ष झाले आणि मानाच्या राजाची मूर्ती जेव्हा स्थापन केली तेव्हा संपूर्ण नाशिकमध्ये सर्वात उंच मूर्ती म्हणून पहिला मान हा मानाच्या राजाला मिळाला. आणि आत्ता पण म्हणजे nashik शहरात मोठ्या मोठ्या मूर्त्यांचं आगमन होत आहे, पण अजून मानाच्या राजा एवढी उंची कोणी गाठली नाही आहे. तर तो एक आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना अभिमान आहे की अजून पण आम्ही त्या ग गणरायाच्या उंचीला टिकून आहोत.
नक्कीच. खरं तर भाऊ, मी पण गेल्या अनेक वर्षापासून या मंडळामध्ये येतोय. गणरायामध्ये एक वेगळी आख्यायिका आहे. साधारण किती भाविक जे आहे ते दरवर्षी या ठिकाणी दर्शनाला येतात आणि त्यात पूर्वी म्हटलं ही मूर्ती जी आहे ती आपण कुठून बनवली, कशी बनवली आणि साधारण किती वेळ जो आहे तो लागलेला, कारण की पुन्हा एकदा मूर्ती जरी पंधरा वर्ष जुनी असली मात्र तिला दरवर्षी रंग रांगोटी हा खर्च मोठा असतो. हे कशा पद्धतीने मॅनेज केलं जातं?
खरं तर आपल्या नाशिकमध्ये जी नदी आहे, त्यामध्ये ganpati visarjan अ, करू नका म्हणून महानगरपालिका, पर्यावरणवाले हे सगळे लोक प्रयत्न करत असतात की कुठे न नदी प्रदूषण होऊ नये म्हणून पंधरा वर्षापूर्वी आम्ही मोठ्या मूर्तीचा एक विचार केला होता आणि जी छोटी मूर्ती असते पूजेची ती साडू मातीची घेतो, ती विसर्जन करता येते. आणि या मोठ्या मूर्तीमध्ये त्याच्या तुम्ही जो बघू शकता त्या मूर्तीच्या मागे त्याचं बॅकग्राऊंड असते, मकर असते, ती दरवर्षी आम्ही त्याचे रूप वेगळे वेगळे घेऊन येतो मुंबईवरनं. तरी ते साधारण त्या मुंबईच्या सगळे कारागीर इथं येऊन ते फिटिंग करतात. साधारण त्याला लागणारा तीन ते चार दिवस त्यांना इथे मुक्काम राहून ते प्रबळ फायनल करतात. तर ह्या आणि जो कलर काम आहे मूर्तीचं त्याला सहा दिवस लागतात. म्हणजे एकंदरीत सगळा आठवडाभर हा पूर्ण गणरायासाठी दिलेला जातो.
नक्कीच भाऊ, अ, साधारण अ, किती तारखेला आपल्या अ, गणरायाचं जे मुखदर्शन आहे, म्हणजे जी अ, प- पहिल्यांदा जे आपण गणरायाला पाहतो ती साधारण किती तारखेला भाविकांसाठी या ठिकाणी अ, होणार?
सव्वीस तारखेला स संध्याकाळी सहा वाजता आम्ही संपूर्ण मूर्तीचं दर्शन हे देणार आहे, म्हणजे तो मुखदर्शन.
नक्कीच. आणि भाऊ, मला एक दुसरा असा प्रश्न विचारायचा आहे, Nashik मध्ये ज्या मानाच्या ज्या मिरवणुका निघतात त्यामध्ये आपलं मंडळ देखील असतं, साधारण किती नंबरला असतं, अ, किती अ, ही जी मिरवणूक आहे ती सुरू होते आणि समारोप कधीपर्यंत होतो?
मुख्य मिरवणुकीमध्ये पण आमचा सहभाग असतो. दहाव्या क्रमांकावर आम्ही दरवर्षी त्या मिरवणुकीचा आम्ही सहभाग घेतो. मोठ्या संख्येने Nashik मधले लोक फक्त manacha raja ही मूर्ती आणि त्याचा जो खेळ असतात जे मिरवणुकीमधले वाद्यपदक जसं ते सगळे असे वेगवेगळ्या प्रकारचे चित्ररथ बघण्यासाठी खास नाशिककर या मानाचा राजाला भेट देतात.
साहसी खेळ असतात काही. नक्कीच. खरं तर कोणताही कार्यक्रम हाती घेतला तर त्यांना आपले जे पदाधिकारी असतील, मंडळाचे सदस्य असतील, त्यांची खंबीर साथ लागते आणि काही मंडळाचे सदस्य देखील या ठिकाणी उपस्थित आहे. अ, manacha raja आहे आपल्या अशोक स्तंभावर हा विराजमान होतो. कशा पद्धतीने आपण एक मंडळाचे सदस्य आहात, कशा पद्धतीने नियोजन हे वर्षभर सुरू असतं?
अ, सर्वात पहिले मी मंडळाचे अध्यक्ष सत्यम खंडाळे आणि त्याबरोबरच अ, अ, मंडळाचे इतर कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो की गेल्या पंधरा वर्षापासून अशोक स्तंभाला एक आध्यात्मिक स्वरूप देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. कारण अशोक स्तंभावर पूर्वीपासूनच यांनी जे आध्यात्मिक चेतना गणेशोत्सवाच्या काळात आणली, तर त्याकरता ते गणेश याग, अथर्व शीर्षपठण कार्यक्रम आणि त्याबरोबरच सामूहिक आरती असे दिवसभर कार्यक्रम ते करत असतात. त्यामुळे आमचा जो अशोक स्तंभाचा जो भाग आहे हा एक शैक्षणिक क्लासेस कॉलेजेसचा भाग आहे. इथे बाहेरगावून खूप सारे विद्यार्थी येतात आणि त्या सर्वांनाच गणपती बघणं शक्य नसतं, पण मानाचा राजाच्या माध्यमातून त्यांना लालबागच्या राजाच्या धर्तीवरचं दर्शन, आरती, प्रसाद व हे सर्वच्या सर्व गोष्टी सत्यम भाऊ व या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत असते. फक्त आणि फक्त गणेश मंडळ न करता या मंडळाला, मानाचा राजाला त्यांनी शैक्षणिक सामाजिक कार्याचं देखील स्वरूप दिलेलं आहे. म्हणजे एक मागच्या वर्षामध्ये दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना त्यांचा सत्कार करणे, त्याबरोबरच अशोक स्तंभावर जे व्यावसायिक आहे त्या सर्व व्यावसायिकांना जाहिरातीच्या माध्यमातून, त्याच्यानंतर प्रमोशनच्या माध्यमातून मंच तयार करून देणे व त्यांच्या व्यवसायामध्ये वृद्धी करण्याचं कार्य सत्यम भाऊ करत असतात. आणि मी तरी स्वतः गेल्या दहा वर्षात अनुभव घेतला की एका क्लासच्या माध्यमातून, या मंडळाच्या माध्यमातून मला Nashik च्या सर्वदूर भागात जायला मिळालं.
त्याबरोबरच एवढ्या मुंबईला दूर लोकांना जाता येत नाही, पण इथे एवढ्या भव्यदिव्य गणपतीचा आनंद या मंडळाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना भेटतो. हे खरंच एक अतिशय लक्षणीय व कौतुकास्पद काम आहे.
नक्कीच, खरं तर माझ्या मागे अ, उपस्थित असलेली ठेवलेली गणरायाची ही मूर्ती आणि हा भव्य दिव्य असा साधारण वीस बाय ऐंशीचा हा पेंडॉल अत्यंत आकर्षणाचं असं ठिकाण हे नाशिककरांसाठी खरं तर पाहायला मिळतं, कारण की ह्या मंडळाला नाशिककर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत असतात आणि आता उत्सुकता जी आहे ती गणरायाच्या आगमनाची आहे आणि यासाठी जाता अ, संस्थापक असतील, पदाधिकारी असतील, स्थानिक नागरिक असतील, ते आपापल्या परीने मंडळाला सजवायला आणि यासोबतच गणरायाच्या साफसफाईचं, कलरिंगचं काम हे अगदी अंतिम टप्प्यामध्ये घेऊन आलेले आहेत. त्यामुळे अगदी काही दिवसांची उत्सुकता आणि गणरायाचं आगमन हे अत्यंत आकर्षणाचं आणि महत्त्वाचं केंद्रबिंदू असं समजलं जातं. मी किरण नाईक, lokmat डॉट कॉमसाठी nashik.